सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत दोन दिवसात निर्णय घेऊ अशी ग्वाही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सांगली महापालिकेच्या नगरसेवकांना दिली आहे. सांगलीची हक्काची जागा काँग्रेसकडे न देता अन्य घटक पक्षांकडे देण्याचा घाट घातला गेल्यानं सांगलीच्या महापालिकेतील काँग्रेसचे नगरसेवक संतप्त झाले आहेत. आज संतप्त झालेल्या एकवीस नगरसेवकांनी विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर यांच्या नेतृत्वाखाली थेट नांदेड गाठले आणि प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यासमोर सांगली लोकसभा मतदारसंघाबाबतची कैफियत मांडली. याचबरोबर गेले बारा टर्म हा मतदारसंघ काँग्रेसकडे होता. अपवाद वगळता मागील वर्षी हा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात गेला. मात्र या मतदारसंघावर काँग्रेसचाच दावा असल्याचा पुनरुच्चारही सर्वच नगरसेवकांनी यावेळी केला. सांगलीच्या सर्वच काँग्रेस नगरसेवकांची कैफियत ऐकून प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी याबाबत दोन दिवसात निर्णय घेऊ अशी ग्वाही या सर्वच नगरसेवकांना दिली आहे. नांदेड येथील अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानी ही बैठक पार पडली. या बैठकीस माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सतेज पाटील यांच्यासह काँग्रेसचे काही नेते उपस्थित होते. यावेळी खासदार राजू शेट्टी यांच्याशी आपण सांगलीच्या जागेबाबत चर्चा करून दोन दिवसात यावर तोडगा काढू अशी ग्वाहीही प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण यांनी यावेळी दिली आहे.
आणि सांगलीची आज नगरसेवक मला सर्व इथे भेटायला आले होते आणि सांगलीची जागेसंदर्भामध्ये त्यांचे काही मतं होती. मी त्यांना एवढं सांगितलं सांगितलं की सांगलीचा निर्णय सांगलीचे जे प्रमुख नेते आहेत, विशाल आहेत, प्रतीक आहेत, विश्वजित कदम आहेत, मोहनराव कदम आहेत आणि पृथ्वीराज पाटील आहेत, त्या हर्षवर्धन पाटील, बंटी पाटील, जे आमचे प्रमुख लोक आहेत, त्यांनी सर्व त्या ठिकाणी एकत्र येऊन राजू शेट्टींशी चर्चा करावी आणि समन्वयातून निर्णय काढण्यासंदर्भामध्ये त्यांनी मार्ग काढला पाहिजे. कारण शेवटी राजू शेट्टींच्या पक्षावर मी आघाडी केलेली आहे आणि त्यामुळे ती आघाडी अबाधित राहिली पाहिजे. या दृष्टिकोनातून मार्ग कसा काढायचा या बाबतीमध्ये राजू शेट्टी चर्चा करा. सर्वांनी याच्यामध्ये काही वेगळी भूमिका न घेता या प्रमुख नेते जे निर्णय घेतील तो आपण मान्य केला पाहिजे. अर्थात तो निर्णय घेण्यासंदर्भामध्ये राजू शेट्टी आणि आमच्या लोकांची चर्चा होईल आणि त्यातून मार्ग निघावा असा माझा प्रयत्न आहे. राजू शेट्टींचं मी सातत्याने माझे त्यांचे बोलणं होत आहे आणि मार्ग निघेल याबद्दल मी आशावादी आहे. Thank you.
आम्ही सांगलीहून आज सर्व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगरसेवक प्रांताध्यक्ष अशोकरावजी चव्हाण संघ सरांना भेटायला आलेलो आहोत की सांगली लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे राहावा आणि आमचा मित्र पक्ष शेतकरी संघटना यांचा पण सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशाच प्रकारची विनंती करायला आलो होतो. आणि मान्य अशोक चव्हाणांनी मान्य केलंय की ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करून काँग्रेस किंवा शेतकरी संघटना ह्यातनं सकारात्मक काहीतरी निर्णय घेतला जाईल. त्यांनी आश्वासन दिलंय की कुणावरही अन्याय होणार नाही, आमच्या मित्र पक्षावर किंवा आमच्यावरही अन्याय होणार नाही, एवढी आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
हे मित्रपक्षाला अन्याय नाही म्हणजे त्यांना मग सोडणार आहे का जागा?
नाही, अजून पर्याय बरेच मोकळे आहेत. अजून आमची तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे आमच्या भागातलं, त्यामुळं हा अजून वेळ आहे, त्यामुळं म्हणलं अजून चर्चा होतील, त्या चर्चेनुसार शेतकरी संघटनेसंगट काय तडजोडी करायच्या हे आपण बसून ठरवू म्हणून सांगितलेलं आहे आणि नक्कीच सकारात्मक निर्णय घेऊ असं सांगितलेलं आहे.
तुमचा आग्रह काय की जागा काँग्रेसलाच पाहिजे?
काँग्रेसकडे राहावी असाच असणार आहे ना.
प्रतीक पाटलांसंदर्भात काही चर्चा झाली का?
हो, नाही, तसं ती चर्चा झालेली नाही.
किती नगरसेवक आले होते आणि कोण?
आता सर्वच्या सर्व एकवीस नगरसेवक आले होते.